नमस्कार मित्रांनो, आज चतुर्थी मंगळवार, अंगारिका योग आहे आजचा. आपण आहो लहान वडगावच्या छोट्याशा चौकामध्ये आहो. माझ्या एरियामधला जे चौक आहे त्या चौकामध्ये या लहान लहान मुलांनी मस्त गणपती दरवर्षी मांडतात. तर त्यांनी इथं आमचे जे रुपेश सारडे म्हणून आहे, रुपेश सारडे म्हणून आहे, सरडे धडाडीचे कार्यकर्ते आहे, त्यांच्या कृपेनं त्यांच्या एकदम यांनी नाही का इथे लाईटाचं पण त्यांनी बसवून दिलेला आहे मोठा मर्क्युरी लाईट आणि हे गणपतीचा फोटो वगैरे लावून दिला आहे. मुलांनी त्याचाच योग साधून आता आरती चालू केली दर चतुर्थीला आणि छोटासा प्रसादाचा कार्यक्रम त्यांच्याच मंडळाकडून आहे. त्याच्यामध्ये वडील माणसाचा कुठलाच हात नाही आहे, वर्गणी वगैरे मंडळाकडूनच आहे. आणि रुपेश सारडे मित्रपरिवार आहे, मंडळी रुपेश सारडे मित्रपरिवार. तरी आपण आता आरती बघूया. आरतीला सर्व महिला मंडळ आलेलं आहे बघा. आरतीला पूर्ण महिला मंडळ आलेलं आहे. किती उत्साहामध्ये आले बघा, घराचे कामं वगैरे करून. हां, हे आमच्या वहिनी आहे, सुनबाई, सुनबाई रुपेश सरडेची धर्मपत्नी शीतल, शीतल सरडे.
शीतल,
मला नाव नव्हतं माहीत, आज माहीत झालं.
पाय द्या, देताना पाय टाकून.
नाही. आणि हे प्रसादाचं आयोजन केलेलं आहे मुलांनी.
उघडू का त्याले?
नाही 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 नाही. हे कार्यकर्ते आहे सगळे. हे सगळे रुपेश सरडे मित्रपरिवार आहे. मित्र हो, हे मर्क्युरी लाईट जे दिसून राहिला हे रुपेश सरडेच्या प्रयत्नाने झालेला आहे. त्यांनी खूप प्रयत्न केले आहे. त्यांच्या प्रयत्नाला हे मर्क्युरी लाईट आला आहे आणि या आमच्या चौकाला एवढा उजेड मिळाला आहे बघा, प्रकाश.
महाराज तुमच्या हातानं करा ना.
हां, नाही नाही नाही
घ्या ना महाराज. अरे करा ना. तुमचा मानिक आम्हाला ते कट करा.
नाही नाही, मी विलॉग काढून राहिलो.
महाराज विलॉग करा, पण तुमच्या हातानं मग आम्ही पकडतो ना.
नाही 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 नाही,
मी काय म्हणतो, 2 मिनिटं थोडं, काहीच विषय नाही ना.
कारण गर्दी वाढलेली आहे.
थोडासा दूर ठेवायचा, दूर ठेवून.
बघा गर्दी वाढली. हे रुपेश सरडे.
गजानन महाराज की जय. सुख करता दुखता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानी सरणे मात्रे मन कामना पूर्ती.
आरामानं फिरो, आरामानं फिरो.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर गागरिया रुंजुन वाजती, येणे नाचे देवा अंबर गरजती, नाचा तुमकट तुमकट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सर सोड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. एकदंत दयावंत चार भुजाधारी, एकदंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे चंद्र सोहे मूस की सवारी, माथे पे चंद्र सोहे मूस की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. लडवन का भोग लगे संत करे सेवा, लडवन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. नंदी राज को शंभु सुतवारी, कामना को पूर्ण करो जग भरी.
हारी कामना को पूर्ण करो जग बलिहारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जगी पार्वती पिता महादेवा. वक्रतुंड चार शोभतया पार वक्रती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती. वक्रतुंड कर चार शोभिते, वक्रतुंड कर चार शोभते अपार तव कीर्ती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती. नाना स्वरूपे धारण करती गजानना, गजानना तव छंद लागला जगी जना, जगी जनाला ठाऊक आहे, जगी जनाला ठाऊक आहे अपार तव कीर्ती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती, प्रभु श्री गणेशा करीते तुला तुला आरती.
हो.
कीर्ती तुझी जगतात पसरली महान रे, महान रे, तुझ वर्णू कसा मी लहान रे, लहानपण हे मोहित झाले, लहानपण हे मोहित झाले गौरी सुतावरती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती. नाना स्वरूपे धारण करती गजानना, गजानना तव छंद लागला जगी जना, जगी जनाला ठाऊक आहे, जगी जनाला ठाऊक आहे अपार तव कीर्ती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती. वक्रतुंड कर चार शोभिती अपार तव कीर्ती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती. अभंग गाणे गीते गाती घरोघरी, घरोघरी तव उत्सव करीते खरोखरी, खरोखरी तव मधु सांगतो, खरोखरी तव मधु सांगतो जय मंगल मूर्ती, प्रभु श्री गणेशा करीते तुला आरती, प्रभू श्री मनीषा करीते तुला आरती. वक्रतुंड कर चार शोभिते अपार तव कीर्ती, प्रभू प्रभू श्री गणेशा करीते तुला आरती, प्रभू श्री गणेशा करीते तुला आरती. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा, पाचाळे चतवाचा पाचाळे चतवाचा ज्योती लावल्या दाना. निराकार वस्तू तैसी आकाराली, तैसी आकाराली, सर्वांगी व्यापक सर्वांगी व्यापक माझे सद्गुरु मावली. 16 चांदे पातन कुरड्या काळा रंचवी, ओ हरिणे काळा रंचवी. तुका म्हणे बा, तुका म्हणे बा, माझा कैवारी आला. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा, पाचाळे चितवाचा पाचाळे चितवाचा ज्योती लावल्या ध्याना. कापुराची ज्योत आई लाविते आता, गाई लाविते आता, भक्ती भावे ओवाळीते लक्ष्मी माता, गाई लक्ष्मी माता. भावानी भक्तीने आई आले, गाई भवानी आले, कृपेन ग आई आई गुण गाईले, चुकले चुकले आई क्षमाही करी, आई क्षमा धावोनी आता, गाई धावोनी आता. सिंधू तव चरणावरी वंदिते माता, गाई वंदिते माता. कापुराची ज्योत आई लाविते आता, गाई लाविते आता, भक्ती भावे ओवाळीते लक्ष्मी माता, गाई लक्ष्मी माता. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. वंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. घालीन धूपं समर्पयामि. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी. तमेव तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव मम देव देन कायेन वाचा मनसेन्द्रियैर् बुद्धिमता प्रकृती अच्युतं केशव रूपनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी धर्म दामाव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलो गणपती महाराज की
जय. मोरया मोरया.
हो वाटलं.
आता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे मित्रांनो, सॉरी प्रसादाचा कार्यक्रम आहे.
वाहू सुमने तव पद कमल प्रणाम करूया.
आणि वेटाळामधले सगळे इंटरेस्टेड आहे, सगळेजण आलेले आहे.
आत्मसुखाची पाऊले हृदय हो, मानून घ्यावी सेवा अमुच अल्पच ही सारी. सद्गुरुराय प्रसन्न व्हावे भक्ताला तारी. भक्त वत्सला तुझ्या कृपे छाया दे राया. त्रिभुवन नाही तुझ विना मा कोणी ताराया. बेल फुले ही हाती घेऊ मांजूळ तुळशीचे, जाई जुईचे वाहू सुमने पुष्प गुलाबाची. बहुविन सुमने चरणी वाहू सुवास दळवळला. नित्य सुखाची घ्यावी गोडी अजान भक्ताला. शक्ती बोधी दे मन शांती दे तुझ सेवाया. कृपा प्रसादे तू जगदेवा उदरसे काया. मंत्र पुष्पांजली समर्पयामी. महाराज की जय, नंद की जय, भारत माता की जय, पार्वती पते हर हर, अपने माता पिता की जय.
हा, नाव काय काकू तुमचं? विमल सरडे. विमल मनोहर सरडे हे आपले रुपेश भाऊची आई आहे.
वास तुझाची दे, सहवास तुझाची घडावा देवा,
हा, जे तुम्हाला मी सांगितलं ना, त्यांची आई आहे. धडाडीचे कार्यकर्ते आहे मित्रांनो रुपेश सरडे. त्यांच्या प्रयत्नाने पराकाष्ठेने हा लाईट आपल्याला मिळालेला आहे इथे मर्क्युरी. आणि आमच्या वडगावची, आमच्या या चौकाची शान वाढवली आहे त्यांनी. छोट्याशा चौकामध्ये छोटे छोटे मोठे मस्त कार्यक्रम घेतात ते. आणि आता बघा प्रसादाचा कार्यक्रम आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि मंडळाकडून आहे
प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
साबुदाणा खिचडी.
द्यावा देवा प्रसाद मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा.
आमच्याकडे साबुदाणा उसळ म्हणते मित्र हो.
सहज जनामृता निशिरिनी पाजुणे करे भजनामृत निशिरिनी पाजुणे जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा. आत्मसुता प्रभु प्रसाद घ्यावा, आत्मसुता प्रसाद घ्यावा, वियोगनाथ वावा देवा, वियोगनाथ वावा देवा, प्रसाद द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा. गजानन गणपती महाराज की जय.
मित्र हो, असा आमचा दर चतुर्थीचा कार्यक्रम राहतं, मी तुम्हाला दाखवत जाईल. दर चतुर्थीला इथे आरती राहते आणि प्रसाद राहते. हो हो, सुनबाई नमस्कार केला मला. हे आमचे सुनबाई रुपेश सरडे यांच्या धर्मपत्नी आहे. तर माझा विलाग आता फार मोठा झालेला आहे मित्र. मी आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला बोला गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोला, जय बाळूमामा.